संजय शिरसाट यांच्या उमेदवारी संदर्भातल्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. शिवसेनेच्या आठ जागांपैकी एखादा उमेदवार बदलला जाण्याची शक्यता आहे असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाड्यातून उमेदवार बदलला जाण्याची शक्यता आहे असं ते म्हणाले. मराठवाड्यात सध्या हिंगोलीमध्ये हेमंत पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली आहे, तर हातकणंगलेमधून धैर्यशील मानेंना उमेदवारी देण्यात आली आहे. आता शिरसाटांच्या या वक्तव्यामुळे दोघांची उमेदवारी धोक्यात आहे का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. हिंगोलीत हेमंत पाटलांना भाजप पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे.
जे आठ उमेदवार जाहीर केले, अशी चर्चा आहे की त्यातले काही उमेदवार ऐनवेळी बदलले जातील.
नाही, याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु जर एखाद्या ठिकाणी जर उमेदवार थोडा बहुत जर कमजोर वाटत असेल तर तो बदलण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेबांना आहे.
बदलणं शक्य आहे एखादी जागा?
शक्यता नाकारता येत नाही.
कुठली असेल? मराठवाड्यातली?
असू शकते, मराठवाड्यातली असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात. आता दोनच विभागातले उमेदवार जाहीर झाल्यामुळं या दोघातून एखादी जागा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही.
दरम्यान हिंगोलीमध्ये हेमंत पाटील आणि हातकणंगले धैर्यशील माने यांना भाजपकडनं टोकाचा विरोध होत असल्याचं समोर आलंय. हिंगोली लोकसभेसाठी महायुतीकडनं हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत. हिंगोलीत भाजपच्या आढावा बैठकीत रामदास पाटील सुमठाणकर यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. दुसरीकडे हेमंत पाटलांच्या समर्थकांनी सुद्धा घोषणाबाजी केली आहे. इकडे हातकणंगलेत भाजपच्या संजय पाटलांनी देखील धैर्यशील माने यांना विरोध केलाय. मान सन्मान नाही मिळत तिथे आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल असा थेट इशारा हातकणंगलेत संजय पाटलांनी दिलेला आहे.
थोडं खाली बसा, आपली बैठी बसा.
जर त्यांची वागणूक अशी असेल आणि ते आम्हाला गृहीत धरत असतील आणि आपला इगो बाजूला न ठेवता मी काहीतरी वरून पडलेला आहे अशा प्रकारची भूमिका त्यांची असेल तर निश्चितपणे मी आपल्याला सांगतो की आमचा एकही कार्यकर्ता या प्रचारामध्ये हातकणंगले तालुक्यामध्ये करणार नाही. कारण उद्या भारतीय जनता पार्टी नेते सरकार कार्यकर्ते आपलं काम करणार आहेत, आपला प्रचार करणार, हे गृहीत धरून त्यांनी थोडा संपर्क ठेवला पाहिजे. त्यांनी काडीचाही संपर्क ठेवला नाही आणि कार्यकर्त्याला जर विचार असेल तर कार्यकर्ते निश्चितपणे आपल्या रिॲक्शन देणार आहे. ते रिॲक्शन तिथं नुसत्या कार्यालयात नाही तर अख्ख्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव गावामध्ये रिॲक्शन आहे त्यामध्ये.
तर महायुतीमध्ये कोणकोणत्या जागांवर धुसफूस सुरू आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. हिंगोलीत शिंदेंच्या शिवसेनेच्या हेमंत पाटलांच्या उमेदवारीवरून वाद आहे. माढ्यात भाजपच्या रणजितसिंह निंबाळकरांवरून धुसफूस सुरू आहे. कोल्हापुरात संजय मंडलिकांविरोधात भाजपची खदखद चव्हाट्यावर आली आहे. हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने यांना भाजपचा विरोध आहे.
पालघरमध्ये राजेंद्र गावितांना उमेदवारी द्यायला भाजपचा विरोध आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत चढाओढ आहे. नाशिकच्या जागेवरून शिंदेची शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपत रस्सीखेच आहे. दरम्यान बुलढाणा लोकसभेसाठी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारीला सुद्धा भाजपकडनं विरोध होतोय. भाजपचे बुलढाणा लोकसभेचे प्रभारी माजी आमदार विजयराज shinde यांनी भाजपकडनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि ही जागा भाजपला सोडण्याची मागणी केली आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. महायुतीमध्ये बंडाचं चिन्ह निर्माण झालेलं आहे.
हे आपण shinde गटाच्या उमेदवारांना, shinde गटाच्या पक्षप्रमुखांना आपण विचारलं पाहिजे की सहा विधानसभेमध्ये संवाद मेळावे झाले महायुतीचे, त्या सहाच्या सहा संवाद मेळाव्यामध्ये कुठेही लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, ज्यांनी पाच वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे, त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली, त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या, की आम्ही मेहनत घेतली. सहाच्या सहा विधानसभेचे मेळावे या लोकसभा मतदारसंघात झाले, त्या ठिकाणी सहाही ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं, कुठे माझा फोटो नव्हता. हा एक प्रकारे भाजपला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि अवमानित करण्याचा प्रकार झाला.
यानंतरची बातमी वाशिममधून. वाशिममध्ये भावना गवळींसाठी वाशिममधले पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. भावना गवळींना उमेदवारी देण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेला अल्टिमेटम देण्यात आलाय. सलग तीस वर्षांपासून वाशिम यवतमाळ लोकसभेवर अधिराज्य गाजवणाऱ्या शिवसेनेच्या महिला नेतृत्वावर अन्याय का, असा सवाल महिला पदाधिकाऱ्यांकडून विचारला जातोय.
shinde साहेब आणि आदरणीय fadanvis साहेब यांच्यावर ते माझा विश्वास आहे. ज्या जे काम मी गेल्या अनेक वर्षापासून करते आहे आणि विजयीसुद्धा प्राप्त करते आहे, सातत्याने करते आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी निश्चित केला जाईल. आणि एक महिला खासदार म्हणून आत्तापर्यंत जे मी कार्य केलं त्याची दखल पण निश्चित घेतली जाईल, हा मला पक्का विश्वास आहे आणि खात्री आहे. आणि म्हणून मी कार्यकर्त्यांनासुद्धा आतापर्यंत हे सांगत आले की तुम्ही काही गडबड घाई करू नका, योग्य आणि चांगला आपल्यासाठी निर्णय निश्चित होईल.